नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरती जाहिरात लवकर येण्यासाठी आज आंदोलन करण्यात आलं, त्याबाबत मित्रांनो महत्त्वाचे अपडेट्स आणि सवर्णांना दहा टक्के आरक्षण लागू करण्याबाबत मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेण्यात आला, त्याबाबत मित्रांनो माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रमुख दोन बाबी महत्त्वाच्या जाणून घेणार आहोत. मंत्रिमंडळामध्ये आज महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला, तो निर्णय कोणता त्याची माहिती आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, आज शिक्षक भरतीसाठी जाहिरात येण्यासाठी, त्याचबरोबर निवड आदेश मिळण्यासाठी शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या परिसरामध्ये D T Ed B Ed student असोसिएशनने आंदोलन करण्यात आले. मित्रांनो, त्यांना अधिकाऱ्यांनी या ठिकाणी कोणती उत्तरं दिली किंवा कोणती माहिती मिळाली मित्रांनो, ती माहितीचा आढावा आज दिवसभरातील आपण तो सर्व पाहणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी मंत्रिमंडळातील महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे आर्थिक दुर्बल घटकांसाठी महाराष्ट्रात दहा टक्के आरक्षण. समाजातल्या आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटकांसाठी शासकीय सेवा आणि शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेशासाठी दहा टक्के पदे आरक्षित. मित्रांनो, केंद्राने घटना दुरुस्ती केलेली आहे आणि त्या एकशे तीनाव्या घटना दुरुस्तीचा आधार घेत राज्यातही या ठिकाणी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना लाभ देण्यासंदर्भात शासनाने निर्णय घेतलेला आहे. शासकीय आस्थापना, निमशासकीय आस्थापना, मंडळे, महामंडळे, नागरी स्वराज्य संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था, प्राधिकरण या दहा टक्के पदे आर्थिक दुर्बल घटकांसाठी. मित्रांनो, ज्या कुटुंबाचं या ठिकाणी उत्पन्न वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी असेल अशीच व्यक्ती या ठिकाणी आर्थिक दुर्बल समजण्यात येईल. त्या ठिक त्याबाबतचे निकष हे महत्त्वपूर्ण आहे, त्याबाबत कोणती कागदपत्र लागतात त्याबाबत महत्त्वपूर्ण जी माहिती असेल ती आपल्या चॅनलवर टाकण्यात येईल मित्रांनो. त्यानंतर आपण मित्रांनो शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाची माहिती म्हणजे आज दिवसभराचे आंदोलन करण्यात आलं शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या परिसरामध्ये, त्याबाबत मित्रांनो शिक्षक भरतीत ही दहा टक्के सवर्ण आरक्षण या ठिकाणी लागू होणार आहे. शिक्षक भरतीबाबत संस्था चालकांची मंत्रालयात मीटिंग होणार आहे येत्या तीन ते चार दिवसामध्ये. ज्या संस्था खाजगी अनुदानित pavitra portal ला आल्या आहेत त्यांची मात्र या ठिकाणी भरती होणार आहे. खाजगी अनुदानित संस्थांचा pavitra ला अल्पसा प्रतिसाद मित्रांनो मिळत आहे. आता बघा मित्रांनो, हा जो मुद्दा आहे की ज्या संस्था खाजगी अनुदानित pavitra portal ला आल्या आहेत त्यांची भरती होणार आहे आणि ज्या संस्था नाही आल्या मित्रांनो त्यांच्यावर कठोर कारवाई होणार आहे. त्यांची मान्यता सुद्धा या ठिकाणी काढून घेण्यात येण्याबाबत मित्रांनो पत्र आहे बघा, पुरावा आहे, आजचंच पत्र आहे ते सोलापूर शिक्षणाधिकारी यांचं. आपण पत्र ते आता पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहोत मित्रांनो. ते पत्र या ठिकाणी आपल्याला पुराव्यासाठी आपण पाहणार आहोत. बघा या ठिकाणी पुढचा मुद्दा, आज दिवसभरात मित्रांनो शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या परिसरामध्ये भरती आमरण उपोषण झालं शिक्षक भरतीसाठी. मित्रांनो, जाहिरात येईपर्यंत बेमुदत उपोषण होतं. निवेदनामध्ये स्पष्ट असा उल्लेख केला होता. D T Ed B Ed student असोसिएशनचे अध्यक्ष यांनी स्पष्टपणे आपली भूमिका या ठिकाणी अधिकाऱ्यांसमोर मांडली. त्याबाबत आपण या ठिकाणी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून चॅनलवरती माहिती टाकलीच आहे. मित्रांनो, संपूर्ण राज्यातून तीनशे पन्नास ते चारशे अभियोग्यताधारक पुणे येथे दाखल झाले आहेत. संपूर्ण दिवस हा शिक्षक भरतीबाबत व प्रशासनाच्या भोंगळ कारभाराबाबत घोषणा देऊन संपूर्ण शिक्षण आयुक्त परिसर दणाणून सोडला. मित्रांनो, अभियोग्यता धारकांनी महिला उमेदवारांचाही या ठिकाणी लक्षणीय सहभाग त्या ठिकाणी आढळून आला. दुपारी शिक्षण आयुक्तांच्या वतीने शिक्षण उपसंच उपायुक्त सुरेश माळी साहेबांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन उपोषण मागे घेण्याचे आवाहन केले. तसेच अकरा फेब्रुवारीपर्यंत जाहिरात येईल असा त्यांनी उच्चार या ठिकाणी पुनरुच्चार केला. सायंकाळी राजू उदाळे, रुपेश भोयर आणि टीम यांनी ग्रामविकास अव्वल सचिव श्री कांबळे साहेबांची, मित्रांनो हे ग्रामविकास विभागाचे महाराष्ट्र शासनाचे अव्वल अवर सचिव आहेत कांबळे साहेब, भेट घेऊन उपोषणबाबत कळविले व जिल्हा परिषद रिक्त जागाबाबत जाब विचारला. मित्रांनो श्री कांबळे साहेबांनी उद्या संध्याकाळपर्यंत उद्या संध्याकाळपर्यंत सर्व जिल्हा परिषदांच्या जागाबाबत आकडा स्पष्ट होईल असं सांगितले. मित्रांनो उद्या संध्याकाळपर्यंत आपल्याला जिल्हा परिषदेमध्ये एकूण किती जागा रिक्त आहेत याचा आकडा या ठिकाणी आकडेवारी आपल्याला प्रसिद्ध होईल. मित्रांनो आकडेवारी स्पष्ट होईल. आम्ही आमचे काम उद्या संध्याकाळपर्यंत पूर्ण करू असे त्यांनी सांगितलेलं आहे, असा त्यांनी शब्द दिला. मित्रांनो कांबळे साहेबांनी रयत संस्थांचे मित्रांनो आनंदाची अशी बातमी आहे उमेदवारांसाठी, भावी जे शिक्षक आहेत त्यांसाठी की उद्या संध्याकाळपर्यंत आपल्या जिल्हा परिषदेच्या आकडेवारी या ठिकाणी समजेल. रयत संस्थांचे रोस्टर अद्याप अद्यापण अद्याप ही पूर्ण अपूर्ण आहे, पूर्ण झालेले नाही. मित्रांनो उपोषणस्थळी काही बांधवांनी अन्नत्याग सुरू केला आहे. जाहिरात येईपर्यंत सर्वांनी पुणे येथे हजेरी लावणे गरजेचे आहे. मित्रांनो आव्हान आहे या ठिकाणी संघटनेमार्फत की जाहिरात येईपर्यंत या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी येऊन हजेरी लावायची आहे, एकी दाखवायची आहे. शासनाला आपली जी भूमिका आहे ती शांतपणे गांधीवादी मार्गाने मांडायची आहे. एकंदरीत वातावरण मित्रांनो तापलेलं आहे. आता आंदोलन मागे घेतल्यास भरती विसरावी लागेल. जास्तीत जास्त संख्येने आंदोलनात सहभागी होऊन जाहिरात येईपर्यंत सर्वजण पुणे सोडू नये मित्रांनो असं आवाहन केलेलं आहे संघटनेमार्फत. एकंदरीत मित्रांनो आपल्या आपल्याला या सर्व माहितीच्या आधारे आज दिवसभरात शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या परिसरामध्ये कोणकोणत्या बाबी या ठिकाणी घडून आल्या आणि शिक्षक भरतीसाठी जे पूरक असे या ठिकाणी वातावरण तयार करण्यात आलं. मित्रांनो अधिकाऱ्यांकडून या ठिकाणी माहिती घेण्यात आली की जाहिरात कधीपर्यंत येईल, त्याचबरोबर उद्या संध्याकाळपर्यंत जिल्हा परिषदेच्या जागा या ठिकाणी आकडेवारी ती समजणार आहे मित्रांनो, ते काढली जाणार आहे. मित्रांनो अशाच शिक्षक भरतीविषयी महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.